लातुरात खुनाचा थरार, पाणीपुरी विक्रेत्याला लुटून चाकूने भोसकले. लातुरात खून व हाणामारीचे प्रकार वाढत आहेत. शुक्रवारी 14 मार्च रोजी रात्री 9 ते 9:30च्या सुमारास हरंगुळ बुद्रुक रेल्वे स्टेशन समोर पाण्याच्या टाकीजवळ नयना पाणीपुरी ठेला लावून मनीष राजसिंग पाल हा 20 वर्षीय तरुण पाणीपुरीचा गाडा बंद करून घरी जात असताना दोन अज्ञात तरुणांनी त्याच्याकडील मोबाईल व दिवसभराच्या व्यवसायाचे पैसे लुटले आणि त्याच्या पोटात व डाव्या हातावर चाकूने सपासप वार करून त्याचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली. याबाबतची माहिती MIDC police ठाण्याला कळल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रक्तबंबाळ अवस्थेत पाणीपुरी विक्रेता मनीषला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. तिथे डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. मयत मनीष राजसिंग पाल हा उत्तर प्रदेशातील चिल्लोर, तालुका नदीगाव, जिल्हा जालना येथील मूळचा रहिवासी असून तो आपल्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. त्यांच्या वडिलांचे 6 महिन्यापूर्वी निधन झालेले आहे. तो काही महिन्यापासून लातूरच्या हरंगुळ बुद्रुक रेल्वे स्टेशन समोर दादामिया हबीब शेख यांच्याकडे किरायाने राहत असलेल्या आपले काका व मावशीकडे राहून हरंगुळ रेल्वे स्टेशन समोर पाणीपुरीचा ठेला लावून व्यवसाय करत होता. त्याला शुक्रवारी रात्री दोन अज्ञात गुंडांनी लुटून त्याचा चाकूने भोसकून खून केला. या प्रकरणी मयताचा चुलत भाऊ विशाल राजू पाल याच्या फिर्यादीवरून आज 15 मार्च रोजी MIDC police ठाण्यात BNSचे कलम 103 कंसात 1, 311 3 कंसात 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना अटक केली आहे. आज दुपारी 1:45च्या दरम्यान MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे व कर्मचाऱ्यांनी दोन्ही आरोपींना सोबत घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. अधिक तपास स्वतः पोलीस निरीक्षक देडे हे तपास करीत आहेत.
मीडिया से बात करें। इधर हम करने खाने आए हैं, हम कुछ वो किसी का कुछ बिगाड़ा नहीं है हमने, फिर भी हमारे बच्चे को ये किया है।
हाँ, मार दिया.
हाँ,
रात में कितने बजे हो गए?
वो 8:40 पे हुआ।
8:40 को हो गए.
हाँ, क्या करें, हम तो किसी का कुछ बिगाड़े नहीं था, फिर कमाने खाने आए थे।
घर पे गांव वालों को गांव गांव में बता दिया?
गांव में बोला है अभी जेंट्स लोगों को खबर है, माँ को खबर नहीं है।
माँ को खबर नहीं है.
नहीं है,
हम्म.
क्या बोले, हमारा तो बंदा चला गया, अकेला बंदा था।
तुम उसकी मौसी हो क्या?
हाँ, मौसी है।